नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक मेथीचा घोलाना. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथी, कोथिंबीर, मीठ, लसणाची चटणी आणि शेंगदाण्याचं तेल. सर्वात आधी आपण मेथी आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण मेथी आणि कोथिंबीर धुतल्यामुळे त्यातील माती निघून जाते. कच्ची खाण्यास मग ती कचकच लागत नाही. चटणीसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लसणाची घेऊ शकता किंवा तिळीची सुद्धा घेऊ शकता किंवा साधी लाल चटणीसुद्धा घेऊ शकता. सर्वात आधी कोथिंबीर आणि मेथी आपण अगदी बारीक चिरून घेऊ. आमच्या लहानपणी शेतातून मेथी कोथिंबीर आणली म्हणजे हा घोलाना नेहमीच बनत असे. मेथीचा हा घोलाना बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, त्याचप्रमाणे पोळीसोबतही खाल्ला जातो. मेथीचा हा घोलाना एक सॅलडचाच प्रकार आहे. मेथीमध्ये कमी कॅलरीज असतात, त्यामुळे तिच्यात फायबरही भरपूर असते, ज्यामुळे आपले वजन कमी करण्यास मदत होते. मेथी ही शुगरच्या पेशंटसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, कारण मेथी रक्तातील साखर नियंत्रण करण्याचे काम करते. त्याचप्रमाणे केसांसाठी सुद्धा मेथीचा उपयोग होतो. मेथीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे हाडांची घनतासुद्धा वाढते, त्यामुळे हाडे मजबूत होतात. मेथी व कोथिंबीर बारीक चिरून झाल्यावर ती एका भांड्यात घेऊन त्यावर लसणाची चटणी, मीठ आणि शेंगदाण्याचे तेल टाकून चांगले मिक्स करून घ्यावे.
सर्व पालेभाज्यांमध्ये मेथी ही सर्वात गुणकारी आहे. मेथीमध्ये अनेक पोषक घटक असतात, त्यामुळे ती आपल्या रोजच्या जेवणामध्ये असलीच पाहिजे. त्याचप्रमाणे ती कच्च्या स्वरूपात खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदा होतो. आता आपला घोलाना पूर्ण तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.